Maharashtra हे नाव उच्चारताच केवळ एक राज्य डोळ्यासमोर येत नाही, उभा राहतो एक झंझावती इतिहास, संस्कृतीचा दरवळ आणि असंख्य कलाकारांच्या कलेने घडलेला एक भावनिक आदर्शवत प्रदेश. ही फक्त भूगोलाची गोष्ट नाही, ही आहे एका चळवळीची जी भाषेच्या प्रेमातून, स्वाभिमानातून आणि अभिनयातून जन्माला आली. एक मे हा दिवस Maharashtra च्या स्थापनेचा स्मरणदिन जरी असला तरी याहीपेक्षा तो अधिक मोठा आहे, तो कलेच्या मुळांपासून फुललेला संस्कृती दिन. कारण Maharashtra घडला तो केवळ राजकीय लढ्याने नाही, तर रंगमंचावरून उठलेल्या आवाजांनी, काव्याच्या ओळींनी, सिनेमातल्या संवादांनी आणि लोककलेतील ठसक्याने. या दिवसाचं खरं दर्शन घडतं जेव्हा आपण कलाकारांकडे पाहतो, त्या भावनाशील रक्षकांकडे, ज्यांनी Maharashtra च्या अस्मितेला स्वर, रंग आणि चेहरा दिला. Maharashtra दिनाच्या दिवशी मी कलाकारांबद्दल का बोलतोय असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरामन आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. Maharashtra हे फक्त एक राज्य नाही, एक चळवळ आहे, एक भावना, एक संस्कृती आणि या संस्कृतीला आकार देणारा कणा म्हणजेच कला. एक मे हा Maharashtra दिन म्हणून ओळखला जातो. भाषावर्ती प्रांतरचनेनंतर एकोणीसशे साठ साली Maharashtra राज्याची स्थापना झाली. हा दिवस केवळ राजकीय विजयाचा नव्हे तर सांस्कृतिक अस्मितेचा आणि भाषिक स्वाभिमानाचा प्रतीक ठरला. Maharashtra दिनाच्या निमित्ताने आपण अनेक गोष्टींवरती भाष्य करतो, राज्याचा विकास, यशोगाथा, परंपरा. मात्र एक बाब आपण अनेकदा विसरतो, ती म्हणजे मनोरंजन क्षेत्रातील कलाकारांची Maharashtra च्या ओळखीला लाभलेली कलात्मक उंची. मनोरंजन क्षेत्र म्हणजे केवळ चित्रपट किंवा मालिकांपुरतं मर्यादित राहत नाही. त्यामध्ये रंगभूमी, लोककला, संगीत, नृत्य, स्टँडअप कॉमेडी, चित्रकला अशा अनेक कलांच्या शाखा येतात आणि या प्रत्येक शाखेमध्ये कार्यरत असणारे कलाकार हे Maharashtra चे संस्कृती दूत आहेत. त्यांच्या कलेतून Maharashtra ची अस्मिता जिवंत राहते ती अशी: शाहीर साबळ्यांच्या पोवाड्यांनी, तमाशाच्या लावण्या आणि वगनाट्यांनी, पु ल देशपांड्यांच्या विनोदांनी आणि दादा कोंडकेच्या बोलक्या चित्रपटांनी Maharashtra च्या लोकजीवनाचा आरसा दाखवला. या आहेत Maharashtra च्या जनतेच्या भावना, विचार आणि संघर्ष. यांना व्यासपीठ देणारे व्यक्तिमत्व. त्यांच्या कलेमुळे मराठी प्रेक्षकांच्या मनात अभिमानाचं बीज रोवलं गेलं. आजही हे बीज अनेक नव्या कलाकारांनी वाढवलं जातंय. नाना पाटेकर, मकरंद देशपांडे, सोनाली कुलकर्णी, माधुरी दीक्षित, जितेंद्र जोशी, भरत जाधव, प्रशांत दामले यांच्यासारखे कलाकार त्यांच्या भूमिकांमधून केवळ अभिनय करत नाही तर सामाजिक भाष्य करताना दिसतात. उदाहरणार्थ बघायचं झालं तर नटरंग सारख्या चित्रपटाने समाजातील लैंगिक समजुतींवरती प्रश्न उपस्थित केले. कोर्ट किंवा फॅन्ड्री सारख्या कलाकृतींना जात, पात, न्यायव्यवस्था यावरती ठोस भाष्य केलं. ही सगळी चित्रपट Maharashtra च्या भूमीवरून उगम पावलेली आहे.
आज जेव्हा एक कलाकार स्टेज शो करतात किंवा वन मॅन शो सारख्या माध्यमातून आपली भूमिका साकारतात, तेव्हा तो केवळ प्रेक्षकांचं मनोरंजन करत नाही, तर सामाजिक चळवळीचा एक भाग बनतो. स्टँडअप कॉमेडीमधून मराठी भाषेला आत्मविश्वास झळकवणारे कलाकार आणि फ्युजन म्युझिकमधून लोकसंगीताला जागतिक व्यासपीठावरती नेणारे संगीतकार हे सगळे एका प्रकारे सांस्कृतिक क्रांतीच घडवत असतात. मनोरंजन क्षेत्राचा इतिहास Maharashtra त अतिशय समृद्ध आहे. रंगभूमीवरती विष्णुदास भावेंपासून सुरू झालेला हा प्रवास लोककलेतील तमाशा, भारूड, पोवाडा, दशावतार यांनी सजवलेला आणि पुढे चित्रपटसृष्टीतही झळकलेला हा प्रवास म्हणजे Maharashtra च्या अस्मितेची महाकाव्यगाथाच म्हणावी लागेल. राजा हरिश्चंद्र सारख्या पहिल्या भारतीय चित्रपटाचा निर्माता दादासाहेब फाळके हे महाराष्ट्रीय. त्यांनी भारताला चित्रपट दिला. ही केवळ ऐतिहासिक गोष्ट नाही, ही Maharashtra च्या सर्जनशीलतेची पहिली मोठी घोषणा होती. त्यामुळे Maharashtra दिन साजरा करताना आपल्याला हे समजून घ्यायला हवं की हे कलाकार म्हणजे Maharashtra च्या संस्कृतीचे रक्षक आहेत. Maharashtra ची व्याख्या करायची झाली तर ती फक्त भूगोल, भाषा किंवा इतिहासाच्या परिघात अडकून पडणार नाही. Maharashtra चा खरा चेहरा उमटतो तो कलाकारांच्या डोळ्यातून. जेव्हा रंगमंचावरती एखादा अभिनेता भूमिका साकारतो, जेव्हा एखादी गायिका भावगीतांमधून हृदयाचा ठाव घेते, तेव्हा आपल्याला Maharashtra ची खरी ओळख होते. ही ओळख संविधानाच्या ओळखी इतकीच पक्की आणि स्वाभिमानशील असते. इनोव्हेशन म्हटलं की आपण तंत्रज्ञानाकडे बघतो, पण संवेदनाचं इनोव्हेशन कलाकारच करत असतात. आज एक स्टँडअप कॉमेडियन ग्रामीण मराठी भाषेचा गौरव करतो. एका कोरिओग्राफरने लावणीला हिपहॉप सोबत मिसळवलंय. एका वेब सिरीजने L G B T Q विषयांवरती ग्रामीण कथा सांगितली. हे सगळं नव्या Maharashtra चं सांस्कृतिक इंजिन आहे असं म्हणण्यात देखील काही वावगं ठरणार नाही. मराठी भाषा ही आज मोबाईल, चॅट, सोशल मीडियामध्ये गहाळ होत चालली असं म्हटलं जातं, पण ती कुणीतरी अजूनही जिवंत ठेवली. ती जिवंत आहे नाटकांमधील नवरसांमध्ये, ती स्टँडअपमधल्या बोलक्या टोमण्यांमध्ये, चित्रपटातल्या साध्या पण सखोल संवादांमध्ये आणि कवितेतल्या भिजलेल्या शब्दांमध्ये. म्हणूनच आजच्या Maharashtra तल्या मातीतला कलाकार म्हणजे Maharashtra च्या भाषेचा योद्धातला योद्धा आहे. आजच्या डिजिटल वेगवान युगात Maharashtra अनेक पातळ्यांवरती बदलतोय, पण एक गोष्ट मात्र आजही टिकून आहे, ती म्हणजे आपल्या कलाकारांची नाळ या मातीत खोलवर रुतलेली आहे. त्यांची कला ही केवळ मनोरंजनासाठी नसून ती Maharashtra च्या आत्म्याशी संवाद साधणारी एक भाषा आहे. म्हणूनच Maharashtra दिन साजरा करताना आपण केवळ ध्वजारोहण, भाषण किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांपुरतं मर्यादित राहू नये, तर या कलाकारांच्या योगदानाला देखील सलाम केला पाहिजे. कारण हे कलाकार म्हणजे Maharashtra च्या संस्कृतीचे जिवंत शिल्पकार आहेत, ज्यांनी आपल्या कलेतून आपल्या राज्याला नवीन ओळख दिली.
कलाकारांच्या डोळ्यात Maharashtra चा आत्मा असतो आणि त्यांच्या कलेत Maharashtra ची ओळख टिकून राहते. याच भावना घेऊन यंदाचा Maharashtra दिन कलाकारांच्या कर्तृत्वाला समर्पित करूया, अभिमानाने, प्रेमाने आणि कृतज्ञतेने. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.